नमस्कार. बालभारती कथा विश्व. इयत्ता तिसरीतील ही छान अशी कथा, तोडणे सोपे जोडणे अवघड. भगवान बुद्धांच्या काळातील गोष्ट. एका घनदाट अरण्यात एक दरोडेखोर राहत होता. तो फार दुष्ट होता. लोकांना लुटणे, त्यांचा जीव घेणे त्याचे त्याला काहीच वाटत नसे. केवळ मजा म्हणून देखील तो लोकांची मुंडकी उडवी. कोणाचाही जीव घेण्यास त्याला मोठा आनंद वाटे. त्यामुळे लोक त्याला फार घाबरत. नुसते त्याचे नाव ऐकले तरी ते थरथर कापू लागत. एकदा काय झाले, भगवान बुद्ध त्या भागात आले. लोकांनी त्यांना परोपरीने विनवले, महाराज, आपण या अरण्यातून जाऊ नका. या अरण्यात एक दरोडेखोर आहे. तो फार दुष्ट आहे. त्याला कसलीच दयामया नाही. मागं पुढं न पाहता तो तुमचाही जीव घेईल. आपण मागं फिरावं. हे ऐकून भगवान बुद्धांनी मंद स्मित केले. सर्वांच्याकडे प्रसन्न दृष्टीने पाहिले आणि काही न बोलता शांतपणे ते पुढे निघाले. त्यांना अरण्यात शिरताना पाहून सगळे लोक हळहळले. त्यांना वाटले, आता भगवान बुद्ध त्या दरोडेखोरांच्या तावडीत सापडणार आणि तो त्यांना ठार मारणार. थोडे अंतर चालून गेल्यावर दाट अरण्य लागले. भगवान बुद्ध त्या अरण्यातील वाटेने पुढे जात होते. इतक्यात अचानकपणे तो दरोडेखोर त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याच्या हातात तळपती नंगी तलवार होती. भगवान बुद्धांना पाहून खाशी शिकार मिळाल्याचा त्याला आनंद झाला. खदखदा हसत तो भगवान बुद्धांकडे रोखून पाहू लागला. भगवान बुद्ध जराही भ्याले नाहीत की घाबरून मागे सरकले नाहीत. आपल्या जागेवर ते निश्चल उभे होते. त्यांनी शांतपणे विचारले, तुला काय हवंय? दरोडेखोर म्हणाला, तुझा प्राण. भगवान बुद्ध म्हणाले, माझा प्राण? म्हणजे तू मला ठार मारणार आहेस? बेलाशक मार, बेलाशक मार. हा मी तुझ्यापुढं उभा आहे. मग त्याआधी माझं एक छोटंसं काम करशील का? काम? कसलं काम? भगवान बुद्ध म्हणाले, अगदी साधं सोपं काम. ह्या समोरच्या झाडांची चार पानं हवी आहेत. तू तोडून आणशील का? एवढंच ना? माणसाची मुंडकी सपासप तोडणारा मी, मला पानांचं काय? असं म्हणून तो झटकन वळला आणि त्या झाडाची चार पाने तोडून घेऊन आला. त्या पानांकडे बघत बुद्ध म्हणाले, छान. आता अजून एक काम कर आणि मग मला खुशाल ठार मार. काय काम ते लवकर सांग. भगवान बुद्ध म्हणाले, आता एवढंच कर, ही पानं तू जिथून तोडून आणलीस तिथंच परत जोडून ये. दरोडेखोर हसून म्हणाला, तोडलेले पान कधी जोडता येते का? बुद्ध म्हणाले, मग भल्या माणसा, तोडलेले पान जर जोडता येत नसेल तर मग घेतलेला प्राण परत देता येईल का? जो आपल्याला जोडता येत नाही ते आपण तोडावं कशाला? तोडणं सोपं, जोडणं अवघड. ज्याला जोडता येत नाही त्याला तोडण्याचा अधिकार काय? भगवान बुद्धांचे हे बोल ऐकून तो चपापला. तोडणं सोपं, जोडणं अवघड हे शब्द पुन्हा पुन्हा त्याच्या कानात घुमू लागले. त्यापाठोपाठ आजवर कापलेली मुंडकी त्याच्या डोळ्यासमोर येऊ लागली. तसेच ठार केलेल्या लोकांच्या किंकाळ्यांनी त्याचे कान बधीर झाले. तो भगवान बुद्धांकडे पाहतच राहिला. प्रसन्न हसून बुद्ध म्हणाले, भल्या माणसा, सोपं काम करण्यात कसलं शौर्य, कसली बहादुरी. असं काहीतरी कर की ज्यामुळं तुलाच काय पण सर्वांना अभिमान वाटेल. हे ऐकताच त्याच्या हातातली ती तळपती नंगी तलवार गळून पडली. मस्तक आपोआपच नमले. भगवान बुद्धांचे विचार त्याच्या मनात पक्के कोरले गेले. त्या दिवसापासून लोकांना लुबाडणे, ठार मारणे त्याने कायमचे सोडून दिले. इयत्ता तिसरीतील ही छान अशी बोध घेणारी, बोध करून देणारी कथा, तोडणे सोपे पण जोडणे अवघड. भगवान बुद्धांनी खूप छान आणि सोप्या पद्धतीने त्या दरोडेखोराला समजावून सांगितले आणि त्यानंतर त्या दरोडेखोराचे आयुष्य बदलले. ही छान अशी कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा.